सर, या परिसराबद्दल आणि बाबासाहेबांचे जे वस्त्र आहेत त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगाल का सर?
ही चेअर होती. बाबासाहेबांना जेव्हा गुडघ्यांचा त्रास होता शुगरमध्ये, तर ते दोन जण पुढं दोन जण मागं खालीवर घेऊन जायचे चेअरमध्ये
हां. अच्छा अच्छा.
ते त्यांचे नॅपकिन आहे, जेवण झाल्यावर हात पुसायचा.
अच्छा. अच्छा.
आणि त्यांचे बेड.
हे त्या काळचीच आहे.
हां, त्या दोन जण मागं पुढं वरती उचलून घेऊन जायचे.
म्हणजे म्हणजे बाबासाहेब या चेअरवर बसलेले आहेत.
हां, त्यांना घेऊन जायचे दोन जण खाली वरती बाहेर.
अच्छा, घेऊन जायचं. अच्छा, दोन चार सेवक राहायचे का दोन?
चार राहायचे कधी दोन जण.
चार. अच्छा अच्छा.
हा बेड आहे त्यांचा.
हां, म्हणजे त्याच काळचा बेड आहे.
त्यांची अंगावर घ्यायची रजाई आहे.
अच्छा.
त्यांचा बेड. ही रिडिंग चेअर समजा त्यांची.
कोणती चेअर?
हे रिडिंग करताना जसं गार्डन वगैरे मध्ये भरपूर फोटोमध्ये बघितले असेल तुम्ही.
हां हां हां. अच्छा अच्छा, बसलेली आहेत. आणि एक हे बी आहे ना, बसते वेळेस ते हातामध्ये की नाही.
हां, बसले. हां, तो रायटिंग पॅड तो लायब्ररीमध्ये आहे तो.
हां हां हां, ती वेगळी आहे का?
हा, ती वेगळी.
अच्छा अच्छा.
आणि हा फोटो आहे त्याचा उद्घाटनच्या टायमाचा, राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद त्यांच्यासोबत फाउंडेशन डेच्या टायमाचा फोटो आहे.
अच्छा. राजेंद्र आहे. हा, या चेअरचं काय?
हे चेअर त्यांचे सिटिंग चेअरच होते.
सिटिंग चेअर. अच्छा अच्छा.
हां, कुठे गार्डनमध्ये इकडं तिकडं खाली बसले तर.
अच्छा अच्छा.
या मूर्त्या त्यांनी
हे मूर्त्या
का त्यांनी बनवून घेतलेल्या आहेत बाबासाहेबांनी.
हे प्लास्टिक पॅर याचं आहे का संगमरमर आहे?
नाही, ते मातीचे ते कोणते.
अच्छा, मातीचे आहे.
हां, त्यांना डोळे उघडे असलेली मूर्ती आवडायची ना बाबासाहेबांना.
हां, उघडे आहेत ना.
हां, तर जास्त मूर्त्या त्यांनी जे बनवल्या ते डोळे उघडे उघडे.
हां, डोळे बंद बंद आहेत. फक्त हेच मूर्ती आहेत. म्हणजे बाबासाहेबांनी जे इथं ओपन प्लेस, म्हणजे डोळे म्हणजे पाहत असलेले.
ओपन डोळे त्यांना आवडायचे.
आतापर्यंत आपण जे बी पाहतो ते डोळे बंदलेलेच आहेत, बंदच आहेत.
बंद. आणि हे त्यांच्या हाताळलेले समजा भांडे आहेत ते.
आणि ॲल्युमिनियमचे भांडे हे अच्छा, हे पूर्वीचेच समजा.
हां, ॲल्युमिनियमचे. ते डायनिंग टेबल आहे छोटा त्यांचं.
हा, ते हा
ही वीट आहे बघा खाली, वीट हे खाली टेबलच्या खाली.
कुठे? अच्छा, ती.
त्याच्यावर बघा PS, प्रत्येक विटावर त्यांनी ते वीट बांधकामाच्या प्रत्येक विटावर PS कोरलेलं होतं.
PHचा अर्थ काय सर?
People education society.
अच्छा, पीपल एज्युकेशन सोसायटी. म्हणजे त्यानेच की नाही इथं भट्टी बिट्टी सर्व.
हां, मोठी सर्व प्रत्येक विटावर नाव.
अच्छा, हा प्रत्येक याच्यावर की नाही सर्व तेच.
हे हात धुवायचे त्यांचं हे.
अच्छा, टप, हात धुवायचं टप, त्याच काळचं टप आहे.
टब. त्याच काय टब आहे.
आणि तो टेबल पण सेम.
Same same. हे काठ्या आहेत त्यांच्या, चालता वेळेस चालतात काठी.
जास्त काठी उंच जे आहे त्याचं.
ती जास्त जसं जसं म्हणजे त्यांना त्रास होत होता तसं तसं त्यांची काठी बदलत गेली.
जे जे हां. आता या छडीचा उपयोग कोणी जर बाबासाहेबाचे पाय पडू लागलं तर त्या छडीचा उपयोग तेच आहे का? कधी कधी छडीनं हे करत होते, आम्ही ऐकलेलं आहे.
नाही आहे, भरपूर काठ्या होत्या बाबासाहेबांजवळ.
अच्छा.
इथे आता ते जिकडे तिकडे वाटलं गेलं ते. आता इथं होत्या म्हणून तीन आहेत.
अच्छा.
ही पण चेअर त्यांची, आराम चेअर त्यांची.
अच्छा. 1950पासून ही चेअर बाबासाहेबांनी जेव्हापासून ही स्थापन केली तेव्हापासून ही चेअर आहे.
हो. सर्व वस्तू जेवढ्या आहेत त्यांनी वापरलेले आहेत.
सर्व सर्व जेवढं. अच्छा, आता आपण हे संग्रहालय म्हणून तुम्ही हे करतो समजा.
हा.
हां. आता कॉलेजला जे ॲडमिशन कमी आहे त्याचं काय कारण?
त्याचं कारण आता भरपूर कॉलेज झाले सर आता.
नाही नाही, कॉलेज भरपूर होतं पण ऐतिहासिक कॉलेज आहे ना मेन म्हणजे.
हा, पहिले आता कसं सर, गावातले मुलं सर्व इकडेच ओढ होती.
हां, आणि ते मी ते पण पाहिलं, तुमचं काय हॉस्टेल पण पाहिलं.
आता कॉलेज तिकडे ओपन झाले. हॉस्टेल लॉकडाऊन पासून बंद आहे ना.
हां हां, मग त्याचे कारण
रिन्युएशन चालू आहे सर त्याचं.
अच्छा, सुशोभीकरण समजा पूर्ण.
झालंय आता. हा, पूर्ण रिनोव्हेशन केलं, फरशी वगैरे.
नाही, मी तिथं गेलो पाहिलो, सुशोभीकरण जरा चांगलं चाललेलं आहे.
आता चालू होण्यातच आहे ते.
अच्छा, आता हॉस्टेलला किती विद्यार्थी आहेत त्याचं काही?
आर्ट्स सायन्सचे भरपूर विद्यार्थी सर.
अच्छा,
हा, भरपूर. इथं मुलींचं हॉस्टेल आहे समजा, इथं 150-200 मुली होती. पण लॉकडाऊन जसं लागलं, गव्हर्नमेंटने ते बंद बंद करायला लावलं आणि त्याच्यामध्ये ते रिनोव्हेशन चालू, ते समाज कल्याण स्कीम, ते रिनोव्हेशन झालं.
150-200. अच्छा, 18पासून पूर्ण हे झालं, बंद केलं. अच्छा. हां हां.
आता बहुतेक यावर्षी चालू होईल.
अच्छा, राठोड आता कोणते सर आहेत? Rathod Sir.
S D. Rathod sir, science.
हां, ते पूर्ण त्याने पाहतात का?
हा, सायन्सचं पूर्ण ते.
सायन्सचं पाहतो, म्हणजे प्रत्येक स्टॉपला वेगळे वेगळे जे.
हा, आर्ट्सला डॉक्टर वैशाली प्रधान मॅडम आहे.
अच्छा अच्छा. पूर्ण स्टॉप किती आहे आपला?
म्हणजे सायन्सचं का?
नाही नाही, पूर्ण कॉलेजच्या परिसरातला स्टॉप किती?
स्टाफ भरपूर असेल सर आता, तरी दोन्ही मिळून 250 पर्यंत असेल, 200 पर्यंत असेल.
250 कर्मचारी. हां, प्राध्यापक किती आहेत?
प्राध्यापकचं म्हणजे आता आता जे परमनंट आहेत ते कमी आहेत.
हां, नाही, परमनंट आहेत समजा, परमनंट किती आहेत परमनंट?
आता CHBचे आहेत, जागा परमनंट एवढं नाही माहिती मला, असतील 30 एक असतील, 25-30 ज्युनियर सिनियरचे पकडून.
एक अंदाजा. 30 एक असतील. अच्छा. हां, आपले पैसे थोडंसं विद्यार्थी संख्या जे कमी असल्यामुळे थोडंसं. आता मी एक विद्यार्थीला विचारलो, तो ॲडमिशन कॅन्सल करण्यासाठी आलो, म्हणजे एक वर्ष त्यानं इथं शिकलो वाटते.
हां,
आता तो सांगतो की शिंदे सर कोणतं तरी, कोण आहे शिंदे सर?
शिंदे सर. हां
हां, शिंदे सर माझी TC काढायची आहे थोडंसं हे. मी बोलो मग.
हां, 11वी पाचची TC काढायची असेल तर मग ते सर काय करतात, मुलं अभ्यास होत नाही.
हां, 11वी बॅचचे.